चोवीस फेब्रुवारीपासून आपण आता इथे उपोषणाला बसलेले आहे की प्रामुख्याने गिरणी कामगारांचा जो गेले बेचाळीस वर्षाचा संघर्ष आहे त्याला कुठेतरी न्याय मिळावा. अ, सर्व गिरणी कामगारांना मुंबई महानगरपालिका क्षेत्रात पाचशे स्क्वेअर फूटचं मोफत घर मिळावी ही आपली प्रामुख्याने मागणी आहे. आणि त्याचबरोबर सरकारने आणि म्हाडाने मिळून जे सत्याऐंशी हजार गिरणी कामगार पात्र केले त्यांच्यासाठी सरकारचं नियोजन काय, त्यांना कधीपर्यंत घरं देणार याची स्पष्टता मात्र सरकारने या येणाऱ्या अधिवेशनात, जे आता सध्या अधिवेशन चालू आहे त्याच्यात त्याची स्पष्टता करावी. आणि गिरणी कामगार हा जो विषय आहे तो गेली बेचाळीस वर्ष संघर्ष चालूच आहे, त्याचबरोबर गेले बावीस वर्ष फक्त घरांसाठी संघर्ष चालू आहे. या विषयाचा आता सरकारने एक एक कोणता तरी निर्णय घेऊन गिरणी कामगार हा विषय संपवावा, अन्यथा येणाऱ्या काळात ठिकठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गिरणी कामगार संतप्त होऊन अशा प्रकारची तीव्र आंदोलन आपल्याला पाहायला मिळतील.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयासमोर आम्ही गेली चार दिवस झाले आमरण अ, साखळी उपोषणाला बसलो आहे. अद्याप अजून आमची कोणी दखल घेतलेली नाही. गिरणी कामगार मुंबईमधील अ, अद्याप आम्हाला न्याय मिळालेला नाही. अ, प्रामुख्याने त्या सर्व कामगारांना मुंबईत घरे मिळावे, एकोणीसशे ब्याऐंशीची अट रद्द करून सर्वांना मुंबई म्हाडाची घरे मिळावी या मागणीसाठी आम्ही उपोषणाला इथे बसलो आहे. लवकरात लवकर आम्हाला सरकारकडून न्याय मिळावा.
तर आमच्या या मागण्या गिरणी कामगारांना मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत पाचशे स्क्वेअर फुटाचं घर मोफत देण्यात यावं आणि आता जे लॉटरी सरकारनं काढली म्हाडानं सत्याऐंशी हजार गिरणी कामगार पात्र केले, त्यांना किती दिवसात खोल्या द्याव्यात महानगरपालिकेच्या हद्दीत, ही आमची मेन मागणी आहे. आणि बाकी पेन्शनची, ई एस आयची, मेडिकलची मागणी आहे. या सर्व मागणी एकत्रित करून आम्ही सरकारच्या कानावर जायसाठी आम्ही उपोषणाला बसलो आहे. अधिवेशनात जर हा निर्णय आमचा गिरणी कामगारांचा फायनल नाही झाला तर तिथून पुढे आम्ही आमची दिशा ठरवू.